अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8 मधून युतीचे उमेदवार बाबूशेठ नागरगोजे, आशा कातोरे आणि सुनीता भिंगारदिवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ बोलेगाव परिसरात फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅलीसह करण्यात आलाय. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज जमलेला जनसमुदाय आमच्या कामाची पावती असून यापुढेही प्रभागातील राहिलेली कामं पूर्ण करून देणार असल्याचं युतीचे उमेदवार बाबूशेठ नागरगोजे यांनी म्हटलंय. त्याचप्रमाणे सुनीता भिंगारदिवे, आकाश कातोरे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय.
महानगरपालिकेचा पहिला शुभारंभ होत आहे फेरीचा आणि कमळ आणि दोन घड्याळ यांचा प्रचाराचा आज शुभारंभ होत आहे. हा इथला जनसमुदाय बघितला असेल तुम्ही, ही आमची कामाची पावती आहे आणि इथून पुढे जे कामं राहिलेत ते आम्हाला कामं सगळ्यांचे करायचे. त्यामुळं हा सगळा आमचा परिवार एकत्र झालेला आहे आणि पुढील आम्ही हे कामं संपूर्ण त्यांचे करून देणार आहे.
आज आमच्या प्रचाराचा नारळ फुटला जाणार आहे आणि आम्हाला माहिती आहे की आमचा एक उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे, वाकळे साहेब, पण त्यांनी स्वतःच्या अंगावर गुलाल घेतलेला नाही. का तर आमचा पॅनल पूर्ण येणार. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे, आमचा वार्डावर पूर्णपणे विश्वास आहे की आमचा हा विजय नक्कीच होणार आणि उद्याचा गुलाल हा आमचाच पॅनलचा असणार, हे खात्रीने सांगते. कारण आमचा गुलाल आलेला असून सुद्धा आम्ही अंगावर घेतलेला नाही, कारण आम्हाला पूर्ण आमच्या वार्डावर पूर्ण गांधीनगर असेल, बोलेगाव असेल, रेणुकानगर असेल, या वार्डातून आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे, आशा आहे आणि विश्वास सुद्धा आहे की तुम्ही आम्हाला भरघोस मताने निवडून देणार आहात. कारण हा नारा जो आज इथं असलेल्या सर्व उपस्थित जनतेवरून कळत आहे की गुलाल हा नक्कीच उद्याचा आमचा आहे.
आपल्या नागापूर बोलेगाव प्रभाग क्रमांक 8 मध्ये आपल्या युतीचे राष्ट्रवादी आणि भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री कुमार भाऊ वाकळे पाटील असतील, बाबूशेठ नागरगोजे असतील, आमच्या मातोश्री आशाबाई लोबाजी कातोरे तसेच सुनीता किसन भिंगारदेवे हे चारही उमेदवार आज रिंगणात उतरलेले आहेत. तसे पाहिलं तर कुमार भाऊ हे काल परवाच विजयी झालेले आहेत, बिनविरोध विजयी झालेले आहेत. तरी आमदार साहेबांनी सांगितलंय की भाऊ, तुम्ही पूर्ण पॅनल निवडून आणल्याशिवाय अंगावर गुलालाचा कणही घ्यायचा नाही. अशा पद्धतीने शब्द जपणारे लोक आपल्या पॅनलमध्ये आहेत. आपण सर्वजण एकत्रित एकजुटीने पॅनलचं काम करणार आहोत, पूर्ण ताकदीने काम करणार आहोत. आपल्या पाठीमागं आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप असतील, लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांची मोठी शक्ती आपल्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्व उमेदवारांना या ताकदीच्या बळावर, त्याच पद्धतीने आज जे आपले चार उमेदवार आहे ते वैयक्तिक स्वतः प्रत्येक जण प्रत्येक भागामध्ये सक्षम आहे.
युतीच्या तीनही उमेदवारांच्या विजयासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे काम करू आणि विकास कामं थेट नागरिकांपर्यंत पोहोचवणार असल्याचं स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी म्हटलंय.
प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी भाजप राष्ट्रवादीचा जो युतीचा जो प्रचाराची सुरुवात आज झालेली आहे आणि या प्रचाराच्या सुरुवातीमध्ये आज जर तुम्ही पाहिलं तर प्रभाग क्रमांक 8 मधील असंख्य महिला आणि हजारोंची गर्दी, तरुणांची, ज्येष्ठ नागरिकांची, सगळ्यांची या ठिकाणी झालेली आहे. आणि यावरूनच आमच्या सर्व चारही तिन्ही उमेदवारांचा विजय हा प्रचंड बहुमतांनी निश्चित झालेला आहे आणि याची धास्ती विरोधकांनी घेतलेली आहे.
प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 8 मध्ये युतीच्या उमेदवारांना नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti news, Ahilyanagar.